नाशिक शहरभरात गेल्या काही दिवसांपासून एका मागोमाग घडणाऱ्या हत्येचे सत्र सुरूच आहे सातपूर औद्योगिक वसाहतीतील महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या समोर असलेल्या नगर येथील महालक्ष्मी चौकातील मनपा व्यायामशाळेजवळ आज पहाटे चाळीस ते पंचेचाळीस वर्षाच्या अज्ञात इसम रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असल्याचे आढळल्याने नगर परिसरात या घटनेमुळे एकच खळबळ उडाली काही स्थानिक नागरिकांनी तत्काळ सातपूर पोलिसांना याबाबत माहिती दिली सातपूर पोलिसांना घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्यासह पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली पोलिसांनी अधिक तपास करत परिसरातील सी सी टी व्ही फुटेज तपासले असता अज्ञात हल्लेखोरांनी सदर इस्माच्या डोक्यात दगड घालून हत्या केल्याचे निष्पन्न झाले आहे या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशांत बच्चाव आदी पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले मयत इस्माची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे तर किरकोळ वादातून ही घटना घडली असून पोलिसांनी संशयावरून एकाला ताब्यात घेतले आहे त्याची चौकशी सुरू असल्याचे पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी यावेळी सांगितलं मयत आहे त्याची ओळख अजून पटलेली नाहीये जो आरोपी या ठिकाणी निष्पन्न झालेला आहे तर तो संशयित म्हणून ताब्यात घेतलेला आहे त्याच्याकडे विचारपूस चालू आहे साधारणतः भांडणाचं सा कारण हे किरकोळ वाद असं समोर येत आहे सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील तपास चालू या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनात सातपूर पोलीस पुढील तपास करीत आहेत